हे पूर्ण पाक त्यात शोषून घेतला. असे हे थोड्या वेळाने अगदी सुके होऊन जातील. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी काय करते दाखवते तुम्हाला. ही उडदाची डाळ आहे बघा, छोटीशी वाटी, आणि एक थोडी मोठी तांदूळ आहे. मी काय करते सांगते. पूर्वीच्या काळी आमच्या जमान्यात म्हणजे शाळेच्या पुढे ना खाऊ मिळायचा, लाल गुलाबजाम, चिंचा, बोरं, आवळं. ते चिंचा बोरं आवळं काही आम्हाला आवडत नव्हती, पण ते जे लाल गुलाबजाम मिळायचे बघा, ते अत्यंत अगदी मुलांच्या आवडीचे असायचे. त्या पूर्वीच्या काळी इतके पैसे नसायचे हो, रुपयांचा जमाना नव्हता तेव्हा. आमच्या काळी पैसे दहा पैसे, वीस पैसे. आमची आई माझा धाकटा भाऊ होता त्याला आणि मला आम्हाला वीस पैसे, चार आणे, आठ आणे द्यायची. त्या दिवस आठवले तर म्हणजे खूप हे होतं. आत्ताच्या मुलांना भरमसाठ पॉकेट मनी मिळतो, हरकत नाही, काळ बदलला आहे. तर तेव्हा कधी प्रश्न पडला नाही की ते कसे बनवत असतील, कशाचे बनवत असतील. पण आता भरपूर गोष्टी कळतात आता यूट्यूबमुळं. तर मी म्हटलं चला आज आपण ते गुलाबजाम बनवूया, सुके लाल गुलाबजाम. त्यासाठी मी तांदूळ घेतले ते एक वाटी, छोटीशी एक वाटी दाखवली तुम्हाला, उडदाची डाळ घेतली. आता हे स्वच्छ धुवून भिजत घालते मी, पण हे दोन तीन तास तरी भिजायला पाहिजे. भिजत घालते मी आणि नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा, हे धुवून भिजत घालते. हे बघा, हे स्वच्छ डाळ तांदूळ धुवून घेतले मी आणि एक दोन तास तरी भिजायला पाहिजे. नंतर दाखवते तुम्हाला मी. आधी हे चांगले भिजू देते. हे बघा, दोन तास झाले डाळ तांदूळ भिजायला घातलेलं. आता मी हे वाटून घेते. अजिबात पाणी न घालता वाटून घ्यायचं. नंतर मग लागलं तर आपण थोडंसं पाणी घालू, पण आधी पाणी न घालताच वाटून घ्यायचं. वाटून घेते मी. हे बघ, वाटून घेतलं मी, अजिबात पाणी न घालता वाटले. ह्या भांड्यात काढून घेते आणि ह्यात मी रंग घालणार आहे. हा बघा, हा छान लाल जर्द रंग आहे तो घालणार आहे. त्याने छान असे आकर्षक दिसतात लाल जर्द. त्याआधी मी काय करते, पाक करायला पातेलं ठेवले, दाखवते तुम्हाला. ह्या पातेल्यात पाक करते मी. आणि आपण तांदूळ ज्या वाटीने घेतलेले ना, हे बघा, त्या वाटीने थोडे कमी एक वाटी साखर घेतली मी आणि पाणी घालते. पाक होऊ द्यायचा आहे हा. गॅस पेटवते.
पाक होईपर्यंत मी ते डाळ तांदूळ वाटून घेतले ना ते वेगळ्या दुसऱ्या भांड्यात काढून घेते. मध्ये मध्ये पाक हलवायलाच लागतो, नाहीतर ती साखरेची ढेप होऊन बसते. सगळं ह्यात काढून घेते. ह्यात किंचित सोडा घालते, जसं आपण भजी वगैरे करताना घालतो तितका. बेकिंग सोडा घाला, बेकिंग पावडर घाला, काही चालेल. कणभर मीठ घालते. आपण गोड पदार्थात मीठ घालतोच. हे भांडं सगळं स्वच्छ पुसून घेते आणि हा बघा हा रंग घालते मी त्यात. हे सगळं मिक्स करून घेते. एकीकडे पाक पण हलवायचा आहे. मस्त असं एकजीव करून घ्यायचं. तो सगळ्या रंग टाकल्यामुळे अजून छान दिसतं ते. असं एकजीव करून घेतलं. पाक होतोय आपला एकीकडं. पाक व्हायला लागलाय बघा. पाक कसा करायचा म्हणजे असा नाही, अजून झाला नाही, चिकटला पाहिजे. जसा आपण लाडूला वगैरे करतो ना तसा घट्ट आपण एरवीच्या गुलाबजामला करतो तसाच होऊ द्यायचा. अजून झाला नाही, होऊ देते. हे बघ, पाक व्हायला लागला. झाला पाक, आता उतरून ठेवते मी. तळायला घेते मी आता हळूहळू अशी, जशी आपण भजी घालतो तशी घालून घ्यायची. थोडे बारीकच घालायचे म्हणजे ते फुगून मोठे होतात. चमच्याने घातले तरी चालतील, हाताने घातले तरी चालतील. तळून घ्यायचे असे. काय सुंदर दिसतात बघा असे.
तळून झाले बघा सगळे, काय मस्त लाल जर्द दिसत आहेत. आता आपण ते त्या पाकात घालणार एवढे तळून घेतले की. ते असे गुलाबजाम शिवाय पूर्वी बघा पाच पैशाला दहा बिस्किटं मिळायची, दहा पैशाला वीस मिळायची. या सगळ्या लहानपणीच्या आठवणी अगदी ताज्या होतात ह्या गोष्टी सगळ्या बघितल्या की. ह्या पाकामध्ये घालते मी आता. ही थंड झालाय पाक. आपल्याला सुकेच करायचे आहेत ना, त्यामुळे खूप पाक नाही पाहिजे. चांगले हलवून घेते मी सगळे. दहा मिनिटं राहू देते असेच. हे आपले हे मस्त गुलाबजाम तयार झाले. थोडा वेळ राहू द्यायची. दहा मिनिटं राहू दिले असेच. आता मी या ताटात काढून ठेवते. नाही ताटात काढले तरी चालतील, पण ताटात काढून ठेवते. आता ह्यातला बघा पाक पूर्ण ह्या गुलाबजाममध्ये मुरला आहे. असे आपले मस्त पूर्वी शाळेच्या पुढं मिळायचे गुलाबजाम, लाल गुलाबजाम सुके ते असे तयार झाले. हे बघा, ह्याच्यावर थोडीशी साखर घालते मी. हे बघा, सेम आपले पूर्वीचे मिळायचे जे सुके गुलाबजाम तसे. कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.